हिंदूंनी किमान दोन अपत्य जन्माला घालावी, विश्व hindu परिषदेचे महाराष्ट्र goa क्षेत्रमंत्री गोविंद शेंडे यांनी वक्तव्य केलेलं आहे. गोविंद शेंडेंच्या वक्तव्याने आता नवा वाद पेटण्याची शक्यता आहे. तर हिंदूंनी किमान दोन अपत्य जन्माला घालावी, गोविंद शेंडे यांनी हे वक्तव्य केले, त्यामुळे आता नवा वाद पेटण्याची शक्यता वर्तवली जाते.
सरकारने कधीच नाही म्हटलं असं.
फक्त हम दो हमारे दो बोला.
हा, सरकारचं नियम पहा, आधी काय होतं, दो या तीन बच्चे बस, फिर आया हम दो हमारे दो, फिर आया एक ही बच्चा शेर का अच्छा, ये नारा बना, लेकिन किस, ये सरकार ने घोषणा इसकी नहीं की है ना.
हम दो हमारे.
इसलिए हमारा लोगों से ये कहना है कि कम से कम दो बच्चे हिंदुओं ने पैदा करने ही चाहिए.
चेतन सावंत आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. चेतन, हिंदूंनी किमान दोन अपत्य जन्माला घालावी असं वक्तव्य विश्व hindu परिषदेचे जे गोविंद शेंडे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे, तर नवा वाद याने उफाळण्याची शक्यता वर्तवली जाते.
अगदी बरोबर आहे. विश्व hindu परिषदेचे गोविंद शेंडे यांनी जे वक्तव्य केलं आहे यामागे त्यांचं म्हणणं देखील असं आहे की सध्या सध्या लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे आणि त्यामुळे जे अपत्य संख्या आहे ती देखील कमी झाली आहे आणि येणाऱ्या काळात हिंदूंना कम कमीत कमी दोन अपत्य तरी असली पाहिजे, जेणेकरून जो hindu धर्म आता अल्पसंख्याकांकडे जात आहे त्याला कुठेतरी लगाम लागेल असं देखील त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे कमीत कमी दोन अपत्य ही हिंदूंना असली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर त्यांनी त्यासाठी पार्श्वभूमी देखील सांगितली आहे की बांगलादेशमध्ये सध्याची जी परिस्थिती आहे या परिस्थितीत हिंदूंवर किंवा बौद्धिक धर्मांचे जे लोक आहेत त्यांच्यावर अत्याचार केले जात आहेत, त्यांना देखील भारतात आणण्याची व त्यांची राहण्याची व्यवस्था केली पाहिजे असं देखील त्यांनी म्हटलं आहे. पण त्यांना भारतात आणताना असामाजिक तत्वांचे कोणीही लोक येता कामा नये, ज्यांनी भारतातील हिंदूंना धोका निर्माण होईल असं देखील म्हटलं आहे. म्हणजेच एकंदरीतच त्यांचं म्हणणं असं आहे की hindu धर्माचा प्रस प्रसार हा मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे, जेणेकरून जे जे जो hindu धर्म भारतात आहे तो hindu लोक ही अल्पसंख्याक होत चालली आहेत त्याला कुठेतरी लगाम लागेल, तो कुठेतरी थांबेल आणि हिंदूंचा प्रसार हा मोठ्या प्रमाणात होईल. त्यामुळेच हे एकंदरीतच बांगलादेशच्या पार्श्वभूमीवर हे जे वक्तव्य आहे हे hindu परिषदे विश्व hindu परिषदेकडून करण्यात आलेलं आहे.
निश्चित तुम्ही सोबतच राहा. तर हिंदूंनी किमान दोन अपत्य जन्माला घालावी असं विश्व hindu परिषदेचे महाराष्ट्र goa क्षेत्रमंत्री गोविंद शेंडे यांनी वक्तव्य केलेलं आहे. तर प्रशांत तित्रे विदर्भ महामंत्री आपल्या सोबत आहेत. नेमकं या वक्तव्यातून काय सांगायचं आहे, हिंदूंनी किमान दोन अपत्य जन्माला घालावी अशा प्रकारचं वक्तव्य गोविंद शेंडेंनी केलेलं आहे.
हा, बरोबर आहे. भारतात जर हिंदूंची संख्या कमी झाली तर पुढे जे भारत भारतात जे नियम लावलेले आहेत आपण, ज्या नियमाने भारत भारतात सर्व कामं, व्यवस्था, प्रशासन जे सुरू आहे, जर का हिंदूची संख्या कमी झाली तर हे सर्व नियम बाजूला ठेवून अधर्मी लोकांचं राज्य इथे येऊ शकतं. यामुळे गोविंदजींनी ती प्रतिक्रिया दिली आहे. आणि हिंदूंची संख्या जिथे जास्त आहे तोच देश सुरक्षित आहे. आणि सर्वपरीने hindu जिथे संख्येत जास्त असतो, तो जिल्हा असो, प्रांत असो, तिथे सारे समाजाचे, पंथाचे लोक सुरक्षित असतात.
बर,
म्हणून गोविंदजींनी ही प्रतिक्रिया दिली असेल.
निश्चित. धन्यवाद प्रशांतजी, तुम्ही पुढारी न्यूजशी संवाद साधलात.